जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहे की कोणत्या विद्यार्थ्यांनी मुंबईला फॉर्म भरला पाहिजे जेणेकरून त्यांना चान्स भेटतील की पुढील ग्राउंड लेखीसाठी, तसेच एक पोलीस त्यांचं पोलीस होण्याचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी नक्कीच त्यांना चान्स भेटतील. तर बघा, ज्यांनी अजून फॉर्म भरला नसेल त्यांना वाटत असेल की आम्ही फॉर्म कुठे भरला पाहिजे, किंवा कोण ज्यांना वाटत असेल की आम्हाला मुंबईला फॉर्म भरायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि ज्यांना अदर्स जिल्ह्यामध्ये सुद्धा फॉर्म भरायचा असेल त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघा की त्यांची मी असं सांगणार आहे की आपल्याकडे तीन कॅटेगरीचे आपण विद्यार्थी काढला, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता, तर तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसाल तर नक्कीच तुम्ही ते तुम्हाला मुंबईमध्ये फॉर्म भरायचा आहे किंवा अदर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे ते तुम्ही नक्की बघू शकाल. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे की तुम्हाला मुंबई जिल्हा निवडायचा आहे हे नक्कीच तुम्हाला मदत होईल. तर चला मित्रांनो, आपण बघूया आज की आपण एक तीन कॅटेगरीमध्ये विद्यार्थी ठेवलेले आहेत. तर बघा, सगळ्यात जास्त मार्क घेणारे विद्यार्थी बघा, ते जास्त मार्क घेणारे विद्यार्थी, त्यानंतर मध्यम मार्क घेणारे विद्यार्थी, त्यानंतर कमी मार्क घेणारे विद्यार्थी. आता या तीन विद्यार्थी आपण धरलो तर या तीन विद्यार्थ्यांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायला पाहिजे. आता यांच्यापैकी या तिन्हीपैकी कोण कोण मुंबईमध्ये फॉर्म भरला पाहिजे किंवा या तिन्हीपैकी कोण अदर्स जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला पाहिजे जेणेकरून त्यांना कट ऑफमध्ये बसतील, मेरिटमध्ये येतील आणि त्यांचं एक पोलीस होण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल. तर बघा, जास्त मार्क म्हणजे त्यांना जास्तीत जास्त मार्क किती पाहिजे किंवा कमीत कमी मार्क किती पाहिजे आपण बघू. ज्या विद्यार्थ्यांची लेखी आहे 90 मार्काची प्लस ग्राउंड आहे 45 मार्काचं, 90 आणि 45 मार्काचे ज्यांचे लेखी आणि ग्राउंड आहे किंवा यामध्ये 90 प्लस असेल तर त्यांना टोटल होत असेल 135, 135 किंवा 135 प्लस ज्यांचे मार्क येत असतील मित्रांनो, त्यांनी डोळे झाकून आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा अदर्स जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. आता बघा, याच्यामध्ये काय होणार आहे, तुम्हाला जर 135 प्लस मार्क येत असतील तर तुम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही फॉर्म भरू शकता, कारण हे 135 हे मेरिट खूप तुमचे खूप चांगलं आहे मार्क. तर जर तुम्हाला असे मार्क पडत असेल तर तुम्ही मुंबईला भरायची काही गरज नाही, तुम्ही नक्कीच तुमच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. आता यानंतर मुंबईला फॉर्म कोणी भरायचा, बघा, ज्यांची लेखी आहे 80 किंवा 80 प्लस आणि त्यांचं ग्राउंड आहे 40, तर यांची टोटल होत आहे 120. आता 120 मायनस प्लस धरा तुम्ही 1-2 मार्क कमी किंवा जास्त, असे विद्यार्थी असतील तर त्यांनी नक्कीच मुंबईला फॉर्म भरला तर काही हरकत नाही.
कारण बघा, यांना काय होणार आहे, आता आपल्या जिल्ह्या एक अदर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर त्या ठिकाणी एक दोन जागे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त जागा नाहीत किंवा कोण्या कास्टला 4-5 जागे आहेत, पण जागे खूप कमी आहेत अदर जिल्ह्यामध्ये, त्याच्यामुळे यांना चान्सेस कमी असू शकतात. कारण बघा, एक इथं 135 हे नक्कीच तिथं कॉम्पिटिशन करण्यासाठी हजर असतील, कारण यांना पूर्ण स्वतःवर कॉन्फिडन्स असतो की बाबा मी लागणार आहे, कारण माझे मार्क एवढे आहेत, 135 मार्क किंवा ह्या जे मार्काचे विद्यार्थी आहेत ह्यांना पूर्ण स्वतःवर भरवसा असतो की मी तिथं लागेल, म्हणून ते एक सुद्धा जागेला फॉर्म भरतात. मग त्यानंतर 120 किंवा 125 चे मागे पडतात. मग तिथं एक जागा किंवा दोन जागे असतील, त्यानंतर तुम्ही या एक दोन जागेला फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला चान्स खूप कमी भेटतात लागण्यासाठी, कारण असे 135, 30, 32 मार्काचे जे विद्यार्थी असतील, 2-3 विद्यार्थी असल्यानंतर तुम्ही आपोआपच तिथं कटणार आहे. जरी समजा तुम्ही ग्राउंड झालं तुमचं आणि लेखीला क्वालिफाय झालं, ते शेवटीला का होणार कटणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही जिथं जास्त जागा आहे तिथे नक्की भरा आणि जर तुमची टोटल जास्त असेल तर तुम्ही एक जागेला सुद्धा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, आता बघा, 120 मार्क पडणारे किंवा ह्याच्यात कमी जास्त मार्क असणारे हे मुंबईला फॉर्म भरल्यानंतर यांचा फायदा काय होणार आहे? तर बघा, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर तुम्हाला लेखीला एक वेळ भेटणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ह्या 120 मध्ये सुद्धा प्लस करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं चान्सेस खूप असतात. मेन म्हणलं तर तुमचा जो कॉन्फिडन्स असतो ते तुमचा कॉन्फिडन्स राहील, लो होणार नाही, कारण तुम्हाला तिथे जागे भरपूर आहे, तुम्ही त्या जागेसाठी सिलेक्ट होणार हे तुमचा एक आत्मविश्वास असेल. त्यानंतर तुम्हाला इथं खूप चान्स असतील जागा जास्त असल्यामुळे आणि तुम्हाला वेळ सुद्धा भेटेल तिथं आणि तुमची चांगली तयारी करण्यासाठी. मग ह्यानंतर आता 120 वाले सुद्धा इथं फॉर्म भरतील मुंबईमध्ये. त्यानंतर दुसरं कोणी फॉर्म भरणार आहे, ते ज्यांची लास्ट भरती आहे. बघा मित्रांनो, लास्ट भरती ज्यांची आहे त्यांनी सुद्धा मुंबईला फॉर्म भरा, कारण बघा त्यांना मार्क जास्त असले तरी सुद्धा त्यांनी मुंबईला फॉर्म भरणारच आहेत, कारण स्वतःवर कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे, तरी पण मनामध्ये कुठेतरी एक भीती असते की बाबा ह्या भरतीला जर मी नाही झालं तर पुढचा चान्स मला नाही. ह्याच्यामुळे सुद्धा तुम्ही मुंबईला फॉर्म भरला तर कदाचित तुम्हाला तिथे एक चान्स भेटेल आणि तुम्ही तिथे लागचाल. इथंही तुम्हाला चांगले मार्क असले तर लागचाल, पण काही ठिकाणी कदाचित काय होतं की सेम मार्क घेणारे सुद्धा असतात. मग ते वयामुळे बी तुमचे 2-3 महिन्यानं किंवा वर्षानं 5-6 महिन्यानं सुद्धा तुम्ही लहान मोठे असेल, ज्याचं वय जास्त असेल त्यांनाच तिथं घेतलं जातं, तर एक मार्कासाठी तुम्ही कटलं सुद्धा जाऊ शकतो. त्याच्यासाठी ज्यांना पुढला चान्स नसेल त्यांनी सुद्धा मुंबईला फॉर्म भरणं योग्य आहे. मग मित्रांनो, त्यानंतर आणि दुसरं कोण फॉर्म भरायचंय तर ज्याला 100 मार्क किंवा 100 मार्कपेक्षा प्लस मायनस मार्क ज्याला आता सध्या ह्या घडीला येत असतील त्यांनी सुद्धा मुंबईला फॉर्म भरा.
कारण तुम्हाला इथं सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर मी सांगेन की तुम्हाला वेळ भेटला जाईल. तुम्ही ह्याच्यामध्ये 20 म्हणा, 10 म्हणा, हे मार्क तुम्ही तुमचे 10-25 मार्क काही का होणं तुमचे वाढणार आहे तिथं, कारण तुम्हाला तेवढा वेळ भेटला आणि तुम्हाला ती मेहनत करण्याची स्वतःमध्ये एक कॅपॅसिटी असेल, एक तुम्हाला करायचा उत्साह असेल तर नक्कीच तिथं तुमचे मार्क वाढतील आणि तुम्हाला वेळ भेटेल. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, दुसरा फॉर्म तिथं मुंबईमध्ये कोण भरायचा? आता नवीन मुलं, जे नवीन मुलं नवीन भरती, पहिली भरती आहे त्यांची आणि त्यांनी पहिली भरती बघत आहेत आणि नवीन आहेत, त्यांना अनुभव नसतो, ते सुद्धा मुलं मुंबईला फॉर्म भरायचा आहे. कारण त्यांना बघा, तुम्ही कोणत्या बी अदर्स जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला, त्यानंतर त्यांचे ग्राउंड चांगला असेल, ठीक आहे, ग्राउंड असेल तरी त्यांना असं वाटतं की पहिली भरती आहे, आम्ही भरती देते वेळेस कसं असतं माहिती नसतं, एक भीतीपोटी सुद्धा 2-4 मार्क त्यांचे कमी होऊ शकतात आणि कदाचित लेकीला चान्स भेटत नाही. त्यानंतर असे काही विद्यार्थी असतात जे नवीन असतात, पहिली भरती आहे त्यांची, तर त्यांना बघा त्यांनी खूप हुशार असतात, 10वी 12वीला चांगले मार्क घेतात, बेसिक चांगलं असतं, तरी त्यांना चांगले मार्क पडतात मित्रांनो. आणि ते सुद्धा मुंबईला फॉर्म भरा, कारण त्यांची लागण्याची चान्सेस जास्त असतात. कारण त्यांना बघा आपले मार्क चांगले पडल्यामुळे त्यांना जागा इकडे मुंबईला जास्त आहेत आणि तुम्ही अदर्स जिल्ह्यामध्ये भरल्यानंतर कॉम्पिटिशन तिकडे जास्त असणार, कारण 4-5 वर्षाखाली बघा, 4-5 वर्ष ज्यांनी फॉर्म तिथं भरला आहे आणि भरती बघत आहेत ते विद्यार्थी अदर जिल्ह्यामध्ये निवडलेले आहेत, त्यांनी जिल्हा एक एक जागेसाठी सुद्धा तिथं आहेत. मग जर नवीन विद्यार्थी असते त्यांना चान्स भेटणार नाही, तर तुम्ही इकडे मुंबईला भरल्यानंतर तुम्हाला तिकडे चान्स भेटेल आणि तुम्ही त्या पहिल्या भरतीमध्ये लागूनही जाचाल, जागा जास्त असल्या कारणाने. आणि तुम्हाला जर अनुभव नसल्यामुळे भीतीपोटी 1-2-4 मार्क कमी सुद्धा झाले तर तिथं तुम्हाला मुंबईमध्ये जागेमुळे तुम्हाला चान्स नक्कीच लागेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता बघा, तुम्ही जर ह्या कॅटेगरीमध्ये बसत असाल मध्यमच्या तर नक्कीच तुम्ही मुंबईला फॉर्म भरू शकता. तुम्हाला कमी मार्क येत आहेत आणि माझी तयारी झालेली नाही असे म्हणणारे सुद्धा मुंबईला फॉर्म भरू शकता, कारण तुम्हाला वेळ आहे, चान्सेस आहे. आता त्यानंतर एक प्रश्न असा बी असतो आपल्या मनात की मुंबईला मी फॉर्म भरतो पण मुंबईला खूप कॉम्पिटिशन असतं आणि भरपूर फॉर्म येतात, मग त्याच्यामध्ये आम्ही टिकणार की नाही हे सुद्धा येतात. तर बघा मित्रांनो, तुम्ही अभ्यास करत असेल, ग्राउंड चांगला करत असेल, तुमची तयारी चांगली असेल, तुमचं मनाला मानत असेल की मी पोलीस होणार आहे आणि मला काही करून व्हायचं असेल, तर तुम्हाला त्या कॉम्पिटिशनमुळे किंवा त्या गर्दीमुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. कारण मुंबईला सगळ्यात बघा पहिले फॉर्म कोण टाकतं, मुंबईला गर्दी का होते आणि सगळ्यात अगोदर फॉर्म कोण टाकतं, पहिलं बघा, ते विद्यार्थी असतात ज्यांना भरतीचं काहीच घेणं देणं नसतं, जे फक्त भरती निघाली म्हणून फॉर्म भरायला निघालेले विद्यार्थी सगळ्यात पहिले फॉर्म टाकतात, त्यांची गर्दी असते. त्यानंतर दुसरा नंबर तो विद्यार्थी असतो ज्यांना भरतीचं थोडंफार माहिती आहे, थोडंफार माहिती आहे आणि जस्ट भरती निघाल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर महिना 2 महिने अभ्यास करतो, असे विद्यार्थी मुंबईला फॉर्म टाकतात. त्याच्यानंतर बघा तिसरी कोण आहे, तर ज्यांना मार्क बऱ्याच चांगले आहेत, अभ्यास करतात, त्यांना ग्राउंड पण चांगला आहे, पण मार्क थोडेसे कमी जास्त जास्त पद्धतीने बघा मध्यमवर्गीय आपण ठरवले आहे, 120 वाले किंवा ह्याच्या कमी जास्त वाले आहेत, त्यांनी सुद्धा कारण आम्हाला चान्स पाहिजे, एक मार्कासाठी आम्ही रिस्क घेऊ शकत नाही, असे विद्यार्थी सुद्धा मुंबईला फॉर्म भरतात. त्यानंतर चौथे आहेत की ज्यांचा अभ्यास चांगला आहे, ग्राउंड चांगला आहे आणि ते विद्यार्थी कोण आहेत, तर ज्यांचं लास्ट वय आहे, लास्ट भरती आहे आणि वय संपत आलं, पुढली भरती ते बघू शकत नाहीत, असे विद्यार्थी असलेले मुंबईला फॉर्म भरतात. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता कॉम्पिटिशन कुठं आहे, तर बघा हे तुम्हाला अगोदरच कटले, कारण हे सहज आलेले आहेत, हे तो यांचा अभ्यास नाही, ग्राउंड नाही, फक्त सहज भरती बघावून आलेले आहेत. मग ह्यांच्यासोबत तुमचं कॉम्पिटिशन नाही, दोघ जण कटले, इथं गर्दी ऑलरेडी तुमची कमी झाली. आता तुम्हाला कॉम्पिटिशन करायचं आहे ह्या दोघांसाठी. हे आहेत, हे चांगलं असतात कारण ह्यांची शेवटची भरती आहे, हे शेवटची भरती आहे आणि जीव तोडून करणार, कारण आता नंतर त्यांना चान्स नाही. आणि हे आहेत की ह्यांचं ग्राउंड लेखी चांगले आहेत, कधी कधी काळ 1-2 मार्काला वेटिंगला राहिलेले सुद्धा विद्यार्थी ह्याच्यामध्ये असू शकतात. मग त्यानंतर ह्या दोघांसोबत तुम्हाला कॉम्पिटिशन करायचं आहे. पण बघा तुमची ही गर्दी आपोआप कमी झालेली आहे, आता तुम्हाला गर्दीच आहे या दोघांसाठी. मग ह्यांच्यासोबत कॉम्पिटिशन करायचं असेल, तुमचा अभ्यास चांगला असेल, ग्राउंड चांगला असेल, तर काही हरकत नाही तुम्ही मुंबईला फॉर्म भरण्यासाठी. आता हे ग्राउंडमध्ये बी कटतील आणि लेखीमध्ये बी कटतील, फायनल मेरिटला तर हे येऊ शकणार नाही. आता बघा तुम्हाला कॉम्पिटिशन कोणासोबत करायचं आणि काय नाही. मग काही जणांचे असं वाटतं की मुंबईला एवढे अर्ज आलेले आहेत, एवढे लाख आहेत, असं आहे तसं आहे, खूप गर्दी आहे, खूप लोक आहे, हे असे गर्दी करणारे भरपूर आहे, त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, टेन्शन घेऊ नका. फक्त तुमचा अभ्यास कसा आहे आणि तुम्हाला कॉम्पिटिशन कोणासोबत करायचं आहे बघून तुम्ही नक्कीच मुंबईला फॉर्म भरू शकता. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला काही ह्याच्यामधून काही माहिती भेटली असेल चांगली, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपले पुढील सुद्धा व्हिडिओ येतील, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.